गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मनापासून मी माफी मागते की मी माझा हा व्हिडिओ खूप दिवसानंतर येत आहे, कारण की अशी भरपूर काही कारणं होते ज्यामुळे मी व्हिडिओ पोस्ट नाही करू शकले. परंतु उद्या आहे गुरुपौर्णिमा, आषाढ पौर्णिमा आणि त्यामुळे मला असं वाटलं की आता आपण गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ तर टाकायलाच पाहिजे, म्हणून वेळात वेळ काढून मी हा व्हिडिओ सगळ्यांसाठीच केलेला आहे. तर बघा, सबसे बडा गुरु और गुरु से बडा गुरु का ध्यास. मातृजन्मानंतर मिळणारा गुरुप्राप्तीचा आध्यात्मिक जन्म म्हणजेच गुरुपौर्णिमा आणि उद्या दिनांक 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज हेच सांगणार आहे की गुरुपौर्णिमेला घरच्या घरी स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद कसं घ्यायचं आहे, गुरुपद घेताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, प्रार्थना कशी करायची आहे, स्वामी महाराजांचा अभिषेक कसा करायचा आहे, अगदी या प्रत्येक गोष्टींची मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा, ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची छान माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर जसं मी म्हटलं की सबसे बडा गुरु आणि गुरु से बडा गुरु का ध्यास. तर प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुला एक महत्त्वाचे स्थान असते. गुरु हा खरा आपल्या जीवनाचा मार्गदर्शक मानला जातो, कारण आपल्या आईवडिलांनंतर आपला पहिलाच गुरु, आपले पहिले गुरु आहेत आपले आईवडील आणि आपल्या आईवडिलांनंतर गुरु हा आपल्याला ज्ञान आणि मार्गदर्शक करीत जीवनाला योग्य दिशा देत असतो. त्याने आपल्या हिंदू धर्मात गुरुला एक देवता समान मान्यता आहे, मान दिलेला आहे, स्थान आहे. तर दरवर्षी या आषाढ महिन्यातील पौर्णिमेला येत असते गुरुपौर्णिमा आणि याला आपण म्हणतो व्यासपौर्णिमा. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा महत्त्वाचा दिवस आहे. तर ह्यावेळेसची गुरुपौर्णिमा आहे 10 जुलैला पहाटे 1 वाजून 36 मिनिटांनी लागणार आहे, तर ती 11 जुलैला पहाटे 2 वाजून 6 मिनिटांनी समाप्त होणार आहे. परंतु उदयतिथीनुसार आपल्याला गुरुपौर्णिमा ही 10 जुलै रोजीच साजरा करायची आहे. आता हिला व्यासपौर्णिमा का म्हटलेलं आहे? तर या दिवशी महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला आणि म्हणून या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं म्हटलं जातं. आपल्या मानवी जन्माचा खरा उद्देश साध्य करण्याचा हा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा आणि मातृजन्मानंतर मिळणारा गुरुप्राप्तीचा आध्यात्मिक जन्म म्हणजेच आहे गुरुपौर्णिमा. तर या दिवशी आपल्याला केंद्रात, मठात किंवा मंदिरात जाऊन आपल्याला गुरुपद घ्यायचे आहे. तर ज्यांना कुणाला श्री श्री स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं आहे तर त्यांनी या दिवशी पौर्णिमा आहे, सकाळीच उठून आपली घर स्वच्छ शुचिर्भूत करून आपला उंबरठा शुचिर्भूत करायचा आहे. उंबरठा पुसून मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकवाने त्याची पूजा करायची आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरठ्याची सुद्धा हळदी कुंकू धूपदीप लावून पुष्प अर्पण करून उंबरठ्याची पूजा करायची आहे. ह्या अगदी महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे. मी तर नेहमीच तुम्हाला सांगते की माझ्या प्रत्येक व्हिडिओत की तुम्ही फक्त काही महत्त्वाच्या सणावाराच्या दिवशीच नाही तर तुमच्या जीवनात रोजची रुटीनमध्ये तुम्ही हा एक नियम पाळलाच पाहिजे की तुम्ही सकाळी उठल्या उठल्या आधी सूर्यनारायणाला जल अर्घ्य केलंच पाहिजे आणि तिथूनच आपल्या दिवसाची सुरुवात केली पाहिजे. तर उद्या देखील आपल्याला सर्वात पहिले सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर तुळशीला जल वगैरे अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला आपली घराची देवपूजा वगैरे आवरायची आहे. आता देवपूजा करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना आपल्याला एकतर तुम्ही साध्या पानाने अभिषेक करा किंवा तुम्ही पंचामृताने करा किंवा दुधाने करा, तुमची इच्छा. महाराजांना अभिषेक करणं महत्त्वाचं आहे आणि तुमचा भाव किती शुद्ध आहे, तुमची श्रद्धा किती आहे यावरती या सगळ्या भक्तीची डिपेंडंट आहे. तर तुम्ही उद्या महाराजांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना सर्वप्रथम आपल्याला म्हणायचं आहे गणपती अथर्वशीर्ष, कारण की सगळ्यात पहिले सेवाच काय तर कोणतंही शुभ कार्य, मंगल कार्य, पूजा आपण ही गणपती बाप्पापासूनच सुरुवात करतो. म्हणून सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. आणि गणपती बाप्पाचा अभिषेक करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करून अभिषेक करू शकता किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर आपल्याला करायचा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक. तर अभिषेक करताना आपल्याला म्हणायचं आहे पुरुष सूक्त एक वेळा विदाऊट फलश्रुती, त्यानंतर श्रीसूक्त म्हणायचं आहे एक वेळा, त्यानंतर पवमान सूक्त म्हणायचं आहे आणि श्री रामरक्षा स्तोत्रामधल्या 1 ते 9 ओव्या आपल्याला म्हणायचं आहे. जर तुम्हाला वेळेअभावी हे सगळं म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत जरी महाराजांचा अभिषेक केला तरी सुद्धा चालतं. तो अभिषेक महाराजांपर्यंत पोहोचतो होतो. आणि खरंच आपण म्हणतो ह्या सगळ्या सेवा, पण वेळेअभावी आजकाल ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल नसतात, बऱ्याच लोकांना नसतात. असेल तर तुम्ही थोडंसं काही लवकर उठून या सेवा करू शकता, नसेल तर तुम्ही ह्या मंत्राचा जप करत करत अभिषेक करू शकता. त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. जेव्हा अभिषेक झाल्याच्या नंतर सगळ्या देवांना स्वच्छ करून गंध लावून पुष्प अर्पण करून धूपदीप अगरबत्ती लावून सगळ्या देवीदेवतांची पूजा करायची आहे. महाराजांना महाराजांच्या आसनावरती आपल्याला ठेवायचं आहे. महाराजांनासुद्धा आपल्याला पुष्पगंध अर्पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे, त्यानंतर धूपदीप दाखवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला स्तोत्र म्हणायचं आहे. जसं की ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यामि लक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि.
ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवंदन कंथाटोपीच माला दंड कमंडल कट्यांक तैगुण लोकपालक विश्वनायक भक्तवत्सला कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहिमाम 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 अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या महाराजांना आपल्याला पूजा करायची आहे. आता बघा, प्रार्थना झाल्याच्या नंतर आता गुरुपद घेताना काय करायचं आहे. आधी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं आपल्याला चरणांचं तीर्थ लागणार आहे. त्यामुळे पूजेला बसतानाच आपण सगळ्यात पहिले जवळ शुद्ध पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर गंधयुक्त पाणी घ्यायचं आहे. तर हे सगळं तीर्थ आपल्याला घेऊन बसायचं आहे. महाराजांची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला महाराजांना श्रीफळ अर्पण करायचं आहे, म्हणजेच नारळ अर्पण करायचं आहे. तर नारळ आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि बघा, नारळ हातामध्ये ठेवून ते त्यानंतर म्हणायचं आहे की आजपासून आपणच आमचे गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहात. आपणच आमचा योगक्षेम चालवावा. या गोष्टीची जाणीव ठेवून मी पदोपदी तन मन धनाने आणि वाणीने आपली सेवा करेल आणि माझा उरलेला वेळ हा राष्ट्रकार्यासाठी देईल अशी प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही दिलेल्या प्रत्येक गोष्टींसाठी महाराजांना अनंत कोटी अनंत कोटी धन्यवाद म्हणत हे श्रीफळ फक्त स्वार्थापोटी नाही महाराज, आजपर्यंत जेही आहे, जे तुम्ही दिलं आहे, जिथं मी आहे, जे मी करत आहे, त्या सगळ्या गोष्टींसाठी तुमचे अनंत कोटी धन्यवाद. माझ्याकडनं जी सेवा होती आहे त्यासाठी तुमचा अनंत कोटी धन्यवाद महाराज, असं म्हणून ते श्रीफळ महाराजांजवळ आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आता गुरुपद घ्यायचं आहे. तर गुरुपद घेताना आपल्याला काय म्हणायचं आहे बघा. हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे व माझे गुरुपद स्वीकार करावे अशी प्रार्थना करायची आहे आणि महाराजांना गुरुपद द्यायचं आहे. तर बघा, त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला महाराजांच्या चरणाचं तीर्थ. तर <clears throat> चरणाचं तीर्थ घेताना आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलं, एक पळी साधे पाणी घ्यायचं आहे आपल्या हातावरती आणि महाराजांच्या, सॉरी, हातात नाही, एक पळी पाणी आपल्याला महाराजांच्या चरणावरती टाकून ते हात घ्यायचं आहे हातात. त्यानंतर एक पळी गंधोदक पाण्याने आपल्याला महाराजांच्या चरणावर पाणी टाकून ते देखील आपल्या हातात घ्यायचं आहे आणि पळीभर पाणी आपल्या डाव्या हाताने उजव्या हातात घ्यायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, या गुरुपौर्णिमेपासून ते पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आपण माझे गुरुपद घ्यावे आणि माझा योगक्षेम चालवावा व मी आपला सत्य शिष्य होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी असा मला आशीर्वाद द्यावा. मी जास्तीत जास्त सेवा करेल, माझ्या हातून व्हावी अशी प्रार्थना करतो. आणि महाराज, हे घर तुमचंच आहे, मला योग्य तो मार्ग दाखवावा, चांगल्या लोकांची संगत मला घडावी, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर प्रत्येक क्षणाला मला तुमची साथ लाभावी. पुढच्या गुरुपौर्णिमे पर्यंत आणि आयुष्यभर अगदी तुम्हीच माझे गुरु आहात, माझ्याकडनं सगळ्या सेवा घडू द्या, काही चुकत असेल तर मला मार्गदर्शन करावं. आणि असं म्हणून आपल्याला महाराजांचं पादोदक तीर्थ घ्यायचं आहे आणि आपली प्रार्थना संपवायची आहे. महाराजांना काही चुकलं असेल त्यासाठी आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे, क्षमा मागायची आहे. आणि ते तीर्थ प्राशन करताना आपल्याला मंत्र म्हणायचं आहे, अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थम जठरे धारम्याहम शिरसा ध्यारम्याहम. बघा, आता हा मंत्र मी तुम्हाला टाकलेला पण आहे, तर तुम्हाला नसेल कळला माझा, तुम्ही तो बघून देखील म्हणू शकता. मी परत एकदा मंत्र तुम्हाला म्हणून दाखवते. अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थम जठरे धारम्याहम शिरसा धारम्याहम असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि आपली पूजा संपवायची आहे. तर बघा, यानंतर आपल्याला एक माळ, 11 माळ, जर तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तर या सगळ्या सेवा किंवा हे सगळं गुरुपद घेताना आणि उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे करायचं आहे. तर आवडला असेल व्हिडिओ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं. मी माझ्या पुढच्या व्हिडिओ सांगणार आहे की चातुर्मास सुरू झालेला आहे, चातुर्मासामध्ये आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहे. तर या सगळ्याच गोष्टींबद्दल मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओत माहिती सांगेल. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.